नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सकाळी 4 वाजल्यापासून आमच्याकडं पावसाचं वातावरण म्हणजे झड चालू आहे, झडकं लागलेलं आहे, झिमझिम पाऊस चालू आहे. आणि बघा, शेळ्या आता बुसकट खाऊन आबाद झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, ह्या 8 दिवसामध्ये शेळ्यांची इतकी परेशानी झालेली आहे, कारण की आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, भेंडीचा आणि भेंडीचं सीड्स घेतलेलं आहे भेंडीचा आणि त्याचं पोलन चालू झालेलं आहे. त्या पोलनामुळं काय व्हायला लागलं मित्रांनो, शेळ्यांकडं थोडं दुर्लक्ष व्हायला लागलं आपलं. पण तरी पण त्यांना खुराक वगैरे सगळं आहे व्यवस्थित, फक्त होतं आहे थोडंफार धावपळ असल्यामुळं थोडीफार काळजी कमी झाली त्यांचं म्हणजे. आणि परत काय होतं, आता आपलं गवत खूप वाढलेलं आहे, पण या वातावरणामुळं पावसामुळं गवत कापता येत नाही. गवत कसं कापता येत नाही मित्रांनो, की गवतावर ते जे आता हे झाडगं असतं, त्या झाडग्यामुळं पाणी साचलेलं असतं आणि ते गवत कापून आपल्याला शेळ्यांना खाऊ घालता येत नाही. कारण काय होतं, ते शेळ्यांना खाऊ घातल्यानंतर ते थंड असल्यामुळं त्याच्यापासून सर्दी होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं आपण ते शेळ्यांना टाकत नाही, आपण सध्या भुसकटच वापरतो आहे. तर मित्रांनो, थोडक्यात आपण एका मित्रानं मला कमेंट विचारली होती, बा 10 शेळ्यापासून जर आपण सुरुवात केली तर 10 शेळ्यांचा समजा आपल्याला इन्कम, वार्षिक इन्कम किती राहील आणि हे पैसे आपल्याला परत किती दिवसामध्ये समजा वापस येऊ शकतात. जे 10 शेळ्यांना आपण गुंतवणूक केलेले पैसे, तर हे किती दिवसामध्ये आपल्याला समजा नफा परत येऊ शकतो. तर मित्रांनो, 10 शेळ्या आणि त्यांचं गणित आणि वार्षिक नफा याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला आपण थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय मी. आता विषय कसा आहे माझ्या मित्रांनो, 10 शेळ्या जर घ्यायच्या म्हणलं तुम्हाला, 10 शेळ्या आणि एक बोकड धरा समजा, तर तुम्हाला जर 6 महिने, वार्षिक तर नाही पण तुमचे 6 महिन्यामध्ये पैसे परत जेवढेच तेवढे आपल्याला जर परत नफा घ्यायचा असेल तर तुम्हाला शेळी अशी निवडावं लागेल मित्रांनो, 2 पिल्लांची शेळी निवडावं लागेल. त्या शेळीखाली 2 पिल्लं असणं गरजेचं आहे. ते पिल्लं एका महिन्याचे असणं गरजेचं आहे, 1-1.5 महिने समजा.
कारण काय होतं, तुम्ही जर अशा 10 शेळ्या घेतल्या दोन दोन पिल्लांच्या, तर मित्रांनो विचार करा, 10 शेळ्या पाठी 10 शेळ्यांच्या खाली तुम्हाला 20 पिल्लं येतात, म्हणजे 20 बकरं येतात. आता 20 बकरं काही महिन्याचे असतील, काही 1.5 महिन्याचे असतील, काही 2 महिन्याचे असतील, समजा कमी जास्त भेटतील तुम्हाला, काही 15 दिवसाचे असतील. तर असे सरासरी तुम्ही जर 10 शेळ्या घेतल्या दोन दोन पिल्लांच्या आणि एक बोकड घेतला, तर 10 शेळ्या जर म्हणलं तर तुम्हाला दोन दोन पिल्लाच्या म्हणलं तर 15,000 रुपयाला 12-13 म्हणजे शेळे सरासरी लहान मोठी जर बघून घेतली तर सरासरी पिल्लांची दोन पिल्लांची म्हणलं तर 12 ते 15 हजारापर्यंत एक शेळी भेटती. तर आता सरासरी 15,000 रुपये जरी म्हणलं तर 15 150, 1.5 लाख रुपये तुमचे शेळ्यांचे 15 होऊ शकतात समजा. 1.5 लाख रुपये त्याच्यामध्ये बोकड पण धरा समजा, एवढे लागत नाही 1.5 लाख रुपये, कारण की 12-13 हजारापर्यंत तुम्हाला चांगली शेळी पिल्लांची भेटती. अशा 1.5 लाखामध्ये टोटल तुमचा एक बोकड आणि 10 शेळ्या तुम्हाला भेटू शकतात. 1.5 लाख रुपयाच्या तुम्ही शेळ्या खरेदी केल्या, सगळं व्यवस्थित केलं, सगळं केलं, तर त्यांना पिल्लांचं संगोपन मित्रांनो तुम्हाला चांगलं करावं लागेल, त्यांना खुराक वगैरे व्यवस्थित द्यावं लागेल, तेव्हा तुमचे पैसे 6 महिन्यामध्ये वसूल होऊ शकतात. कारण की तुम्ही जर पिल्लांची सोय व्यवस्थित जर नाही ठेवली तर ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला चांगले इन्कम देऊ शकत नाही. आज तुम्हाला सांगतो, चांगली जर 6 महिने सोय ठेवली, त्यांना खुराक खल्ली दिली, त्याच्यानंतर मका दिली, अशी जर व्यवस्था ठेवली, मका खल्ली आणि चांगलं नियोजन, तर तुम्हाला सांगतो 6 महिन्यामध्ये एक एक पिल्लू तुमचं 6-6 ते 7-7 हजार रुपयामध्ये नक्की जाऊ शकतं. 7,000 रुपयाच्या कमीच जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण 6 महिने समोर सांभाळायचे, एक महिना त्यांचा मागे गेलेला आहे, म्हणजे 7 महिन्याचे बोकड हे तुमचे 7 ते 8 हजार रुपयापर्यंत 100% जात आहेत. कारण की 6 महिन्याचं पिल्लू, 6 ते 7 महिन्याचं पिल्लू हे तुमचं 12, 13, 15 किलोपर्यंत भरतं आहे. 15 किलोचा बोकड तुमचा 7 ते 8 हजार रुपयामध्ये सहज जाऊ शकतो. कारण की मित्रांनो विचार करा तुम्ही, आज 700 रुपये किलो मटणाला भाव आहे आणि 15 किलोचा बोकड तुमचा केवढ्याचा व्हावा लागला? 10,500 रुपयाचा. 10,500 रुपये जाऊ द्या, तुमचा 8,000 रुपये तुम्हाला त्या बोकडचे येतात, एका बोकडचे 8,000 रुपये. फक्त नियोजन तसं करावं लागेल, खुराक वगैरे व्यवस्थित तुम्हाला द्यावं लागेल. 8,000 रुपये जर म्हणलं तर 8 दोन्ही 16, म्हणजे 8,000 रुपये, तर आज 10 पिल्लांचे तुमचे 80,000 रुपये वाले.
20 पिल्लांचे तुमचे 1,60,000 रुपये व्हावं लागले. 1,60,000 रुपये तुमची गुंतवणूक झाली, 1.5 लाख रुपये. तुम्ही विचार करा मित्रांनो, 6 महिन्यामध्ये तुमचं इन्कम तुम्हाला परत भेटतंय. जी गुंतवणूक केलेली आहे ती तुमची तुम्हाला परत भेटताय आणि तुमची जे शेळ्या आहेत ह्या परत तुमचे तुम्हाला राहतात. परत 6 महिन्यामध्ये यांचं वेत तुम्हाला परत भेटू शकते. 6 महिने पण लागणार नाही, कारण तुम्ही ज्यावेळेस शेळ्या आणसाल त्याच्या 1-2 महिन्यामध्ये शेळ्या तुमच्या गाभण जाणार, शेळ्या गाभण राहणार आणि त्याच्यानंतर पिल्लं विकल्याच्या नंतर तुमचे 2 ते 3 महिने, 1-2 महिन्यामध्ये तुमच्या शेळ्यांची रुटीन चालू होती, शेळ्या येतात आणि त्याच्यापासून तुम्हाला करडं भेटतात. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ही चेन जी आहे ही चेन चालूच राहते. त्याच्यामुळे 10 शेळ्यापासून जर वार्षिक उत्पन्न म्हणलं तर वार्षिक नाही धरता येणार आपल्याला, 15 महिने धरावं लागेल त्यांचा कालावधी. वार्षिकचा कालावधी 12 महिन्याचा असतो. मग शेळ्यांचं जर म्हणलं 2 वेताचं तर वार्षिकचा कालावधी हा 15 महिन्याचा धरावा लागेल आपल्या 2 वेताचा समजा. तर 2 वेताचा विचार जर केला मित्रांनो तर तुम्हाला 15 महिन्यामध्ये 10 शेळ्यापासून सरासरी 3 लाख रुपये इन्कम तुमचं कुठंच गेलेलं नाही, चांगलं जर नियोजन लावलं तर. 15 महिन्यामध्ये 3 पण व्यवस्था तशी करावं लागेल. शेळ्या पण तशा तुम्हाला बघून आणावं लागतील. शेळ्या अशा ठोकर शेळ्या आणावं लागेल, कारण पिल्लं पण त्यांची तशी झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं तुम्हाला त्याचं नियोजन करावं लागेल, तेव्हा तुमचा इन्कम 10 शेळ्यांपासून चांगल्यापैकी होऊ शकतो. हे जिवंत उदाहरण आहे जे आता माझ्याकडे शेळ्या आहेत, माझ्याकडे 5 शेळ्या आहेत, पण 5 शेळ्यापासून माझं एवढं नियोजन नाही आहे मित्रांनो, तरी पण मला इन्कम बऱ्यापैकी आहे. तुम्ही जर चांगलं नियोजन केलं तर 100% तुम्हाला त्याच्यापासून चांगल्यापैकी नफा भेटू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.